नमस्कार मित्रांनो, आपल्या समूहातील शेतकरी बांधव श्री पिंपळे साहेब यांच्या आग्रह होता यांचा की आपण शेतामध्ये जाऊन एक व्हिडिओ बनवा आणि आम्हाला गांडूळ दाखवा. तर हा व्हिडिओ आपण एक 10 दिवसापूर्वी दिनांक 7 जूनच्या मुहूर्तावर आपण इथं मक्काची लागवड केली होती. या शेतामध्ये आपण बघू शकता, छानपैकी मक्काचा उतार आधी झालेला आहे आणि आज 16 तारीख, जवळपास 10 दिवस या मक्याला झालेले आहे. आणि या ठिकाणी हे गव्हाचं शेत आपण बघू शकता. या इथे आपण गांडूळ बघणार आहोत. तर हे अशा प्रकारे हे बघा गांडूळ, त्याची जाडी बघा किती जाड आहे. हे बघा गांडूळ, हे बघा गांडूळ. त्यांचा खूप आग्रह होता की आपण गांडूळ दाखवा आम्हाला. हे बघा गांडूळ, त्याची जाडी बघा तुम्ही किती जाड जाड गांडूळची जाडी आहे. जाडी बघून घ्या. हे बघा, अशा धष्टपुष्ट प्रकारचे ते गांडूळ तयार झालेले आहे. आणि ठाकरे साहेबांनाही विनंती आहे की त्यांनी हा व्हिडिओ बघावा आणि आपली प्रतिक्रिया नोंदवावी. त्यांचा आग्रह होता की तुमच्याकडे आमच्या ग्रामपंचायतची सर्व टीम शेतामध्ये आम्ही येणार आहे आणि आम्हाला तुमचं शेत दाखवा पिंपळे साहेब. तर ही आपल्यासाठी खास हा व्हिडिओ आपण बनवलेला आहे. हे बघा गांडूळ, खूप साऱ्या प्रमाणात इथं गांडूळ तयार झालेले आहे आणि त्यांची जाडी खूप जबरदस्त आहे. हे बघा, धष्टपुष्ट अशा प्रकारचे गांडूळ आहे इथं, जे शेतकऱ्याचे मित्र अहोरात्र जमीन नांगरत असतात कुठलाही मोबदला न घेता. आणि त्यांचं खाद्य काय आहे तर तो कुजणारा पदार्थ आहे, पण तोच आपण शेतामध्ये ठेवत नाही. आणि जमिनीचे अत्याचार, यामुळे दादा म्हणतात जमिनीचे अत्याचार थांबवले तर आपणही सुखी होतो. हे बघा, जसं आपण गव्हाचं बेट उपटू त्या ठिकाणी गांडूळ आपल्याला मिळतील. प्रचंड प्रमाणात अशी इथं गांडूळ तयार झालेली आहे. ही अशी मक्काची टोकन आपण केली होती आणि छानपैकी उतरलेली आहे. आज 10 दिवस पूर्ण झाले आहे मक्याला. जसं आपण गव्हाचा एखादा बेट उपडतो त्या खाली आपल्याला गांडूळ मिळतो. हे बघा, जे खूप प्रचंड प्रमाणात जिथे आपण पाय टाकू त्या ठिकाणी आपल्याला गांडूळच मिळतील इथे. इतक्या साऱ्या प्रमाणात आज शेतामध्ये गांडूळ तयार झालेले आहे. आणि आज मार्केटमध्ये 700 रुपये पर किलो अशाप्रमाणे गांडुळांचा दर आहे. परंतु त्यांना खाद्य नसल्यामुळे ते जमिनीमध्ये राहत नाही. पारंपरिक शेतीमध्ये हे शक्यच नाही. अशा प्रकारे आपली एक छोटासा प्रयत्न होता तुम्हाला गांडूळ दाखवण्याचा. धन्यवाद मित्रांनो.